जी मी odhani बांधली आहे ती मी आता जो wig आहे त्याच्या आधीचा wig माझा आहे ना पूर्णपणे, मला जायचं होतं लग्नाला, अशी मी रुमाल बांधून वगैरे अशी टॉमबॉय सारखी राहायची. पण लग्नाला जायचं म्हटलं तर या लुकमध्ये कशी जाणार पडला. आणि आम्ही तिथेच माझ्या मैत्रिणीची odhani घेतली आणि तिथे आम्ही ट्राय करायला. नमस्कार, माझं नाव सोनाली सुरेश नाडकर आणि मी तुम्हा सगळ्यांची लाडकी सोना. आज मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आलेली आहे. हा जो तुम्हाला फोटोवरती दिसतोय यात मी जी बांधलेली odhani आहे ती मी कशी बांधली आहे याबद्दल मला खूप सारे मेसेजेस इन्स्टाला आले. आता ती मी का आणि कशी बांधली याच्या आधी मी तुम्हाला बॅक स्टोरी सांगणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेन की ही odhani बांधायची कशी. चला तर मग, आता जो wig आहे त्याच्या आधीचा wig माझा आहे ना पूर्णपणे फाटला होता, म्हणजे त्याचं नेट बऱ्यापैकी फाटलं होतं आणि आतमधली स्किन दिसत होती. तर मला जायचं होतं लग्नाला, पण म्हटलं असं लग्नाला कशी जाणार मी, कारण याआधी मी हा जो लुक तुम्हाला दिसतोय अशी मी रुमाल बांधून वगैरे अशी टॉमबॉय सारखी राहायची. पण लग्नाला जायचं म्हटलं तर या लुकमध्ये कशी जाणार. पण नेमकं मी कट्ट्यावर होते आणि मला माझा मित्र स्वप्नील आणि सायली भेटले. ते म्हणाले आपण काहीतरी वेगळं ट्राय करूया. बिचारे ते यूट्यूबला काहीतरी सर्च करत होते तेव्हा त्यांना हा लुक सापडला. odhani घेतली आणि माझ्या डोक्याला बांधायला त्यांनी सुरुवात केली. म्हटलं हा लुक कसा वाटतोय काय माहीत. odhani बांधून बघितल्यावर तो लुक जरा बरा वाटत होता. दुसऱ्या दिवशी माझी मैत्रीण सायली परत माझ्या घरी आली आणि मी पूर्ण गेटअप रेडी झाल्यानंतर तिने मला प्रॉपर odhani बांधली आणि हा लुक तयार झाला. आणि तो लुक सगळ्यांना इतका आवडला की आत्तासुद्धा त्या लुकबद्दल अजूनही मेसेजेस येत आहेत. तर आज मी तुमच्यासोबत तो लुक शेअर करणार आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की समजा तुमच्या wig चा प्रॉब्लेम झाला असेल किंवा तुम्ही हेअर फॅक्टरीमध्ये wig दिला असेल आणि त्याला यायला वेळ असेल आणि तुमचं असं कुठलं तरी फंक्शन असेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. हा लुक तुम्ही खरंच करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. समजा नेट फाटला असेल तर ऑब्व्हियसली कोणाकोणाला थोडं ऑकवर्ड फील होतं, पण काहीच हरकत नाही. मी तुम्हाला दाखवते की wig घालून सुद्धा ही odhani बांधू शकता. आता हा मी wig घेतलाय, हा मी असा अटॅच केला, हा तात्पुरता अटॅच करते आणि तुम्हाला हा पुढचा भाग आहे हा कव्हर करून त्रिकोणी करायचा आहे आणि असा बांधून घ्यायचा. तर हा बांधून घेतला. आता बांधून झाल्यानंतर हा जो पोर्शन आहे हा असा फोल्ड करायचा आहे, अख्खा शेवटपर्यंत फोल्ड करायचा आहे आणि इथून तर तुम्ही बघू शकता खरंच हा खूप वेगळा लुक वाटतो आणि खूप डिसेंटसुद्धा वाटतोय. अ, मी त्यावेळी स्कर्ट आणि टॉप घातला होता, जो तुम्ही बघितलाच असेल फोटो. हा एक फोटो बघा, याच्यामध्ये मी अख्खा ग्रीन कलरचा गाऊन घातलाय आणि त्यावर ही odhani बांधली होती. तर मला असं वाटतं हे कसं बांधायचं हे तुम्हाला नक्की कळालं असेल, पण तुम्ही हे ट्राय करून बघा. म्हणजे तुमचा जर wig चा इश्यू झाला असेल किंवा चिकटपट्टी संपली असेल, तुम्हाला अर्जंट जायचं असेल फंक्शनला, तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला नक्की विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नक्की देईन. चला तर मग आता मी इथेच थांबते, पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.